आता एक वेगळी बातमी पाहूया. कोल्हापुरी चपलेवरून सोशल मीडियावर वादंग निर्माण झालाय. फॅशन शोमध्ये कोल्हापुरीसारख्या चपलेचा वापर परदेशी कंपनीनं केला आणि या चपलेचा वापर केल्याचा दावा कोल्हापुरी चप्पल प्रेमींकडून केला जातोय आणि त्यानंतर या कोल्हापुरी चप्पल प्रेमींनी संताप व्यक्त केलाय. याविषयी कोल्हापुरातील कोल्हापूर चप्पल बनवणाऱ्या कारागिरांच्या सोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
जगात भारी आम्ही कोल्हापुरी असं ब्रीद वाक्य घेऊन कोल्हापुरात प्रत्येक जण पुढे जात असतो. कोल्हापुरातील कोल्हापुरी चप्पल हे जगभर प्रसिद्ध आहे. कोल्हापुरी चप्पल घालून जो रुबाब असतो तो रुबाब वेगळाच असतो, परंतु प्राडा कंपनीने चोरी करत त्या चप्पलाची किंमत लाखो रुपये केली आणि हेच प्राडा कंपनीने वापरलेले चप्पल आपल्याला दाखवत आहेत चर्मकार समाजाचे कार्यकर्ते आणि दुकानाचे मालक. हे काय सांगाल की हे प्राडा कंपनीने?
आता प्राडा कंपनीने चप्पल जी 2026 मध्ये फॅशन शो मध्ये ही चप्पल त्यांनी लॉन्च केलेली आहे. ही 1,16,000 रुपये त्यांनी लॉन्च केलेली आहे. ही चप्पल ॲक्च्युअली 1000, 1200, 800 रुपयाला मिळते चप्पल आणि हे कोल्हापूरचा पॅटर्न त्यांनी कॉपी केलेला आहे. टोटली पॅटर्न आमचा चोरलेला आहे. त्याच्यात त्यांनी कुठला कोल्हापूरचा उल्लेख केलेला नाही, आपल्या भारताचा उल्लेख केलेला नाही, महाराष्ट्राचा उल्लेख केलेला नाही आणि ह्या चप्पलेचा आपण ब्रँड मिळवलेला आहे. एक भारतामध्ये 8 जिल्ह्यामध्ये GR pattern ह्याचा मिळालेला आहे.
दुःख वाटायचं म्हणजे आम्हाला जे कारागीरला जे मिळणारे चप्पल आहे 1500-1200 रुपयेपर्यंतच्या चप्पला, त्या जर लाखाने विकत असतील, त्यात कारागीरनं काय मिळवलेलं नाही. तो जे ब्रँडिंग करणार आहे त्याच्यात त्याला ते 99,000 आणि लाख रुपये त्याला मिळणार आहेत. तो एक चप्पल बसून लाख रुपये मिळवत असेल तर आम्हाला इथं लाख रुपये मिळवायला 3-4 महिने कष्ट करायला लागतं. तो एका चप्पलमध्ये जर लाख रुपये मिळवत असेल तर कोल्हापूर चप्पल आम्ही जे मिळवून खाणारे आहे, रेग्युलर चप्पला विकणारे आहेत, जे मार्जिन 30% मार्जिनवर विकणाऱ्या चप्पला आम्ही विकतो, 30% मार्जिन ठेवून विकलेले जातात. आणि तुम्ही प्युअर चप्पलची किंमत 1200-1300 रुपये असते, ते लाख रुपये असते, म्हणजे ते आम्हाला पण डोक्यावर मारून घ्यायची चप्पल झालेली आहे.
अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.